नारायणगडाच्या चाव्या त्या सगळ्या लोकांच्या हातात दिल्या आणि भगवान बाबांनी ठरवलं आपल्याला आता नारायणगड सोडायचं. सूर्य मावळायला गेलेला होता. वयाच्या अकराव्या वर्षी भगवान बाबा गेलेले. त्या प्रत्येक मातीशी, दगडाशी, झाडाशी, मुक्या प्राण्याशी जडलेलं नातं, प्रेम. नारायणगडाची माती कपाळाला लावली, नगद नारायण महाराजाच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि गटण्या नावाचा काळ्या कलरचा घोडा होता. अंधार पडला आणि भगवान बाबा त्या गटण्या नावाच्या घोड्यावर बसले. नारायणगडाचा शिखर निहाळलं. गेली चाळीस वर्ष नारायणगडाचं केलेलं बांधकाम, केलेली सेवा तेवढं सोडून भगवान बाबा यांनी नारायणगड सोडला. आणि मग तो कर्मोचा कचेरी तिथून नगरला गेले. मग ती बाजीराव पाटलाची आई बनुबाई यांनी सांगितलं, जोपर्यंत भगवान बाबाला आणणार नाही तोपर्यंत मी अन्नाचा कण खाणार नाही. म्हणजे बाजीराव पाटलाची कचेरी होती, ज्या कचेरीत नाच गाणे चालायचे ते पूर्ण बंद केलं. तिथं टाळ पाकवा सुरू झाला आणि मग भगवान बाबांना धौम्यगड, आज ज्याला भगवानगड म्हणतात त्याला धौम्यगड म्हणतात. पूर्ण पाच किलोमीटर एकही गाव नाही, पूर्ण झाडी किरं होती. तिथं धौम्य ऋषीची समाधी होती, तिथे भगवान बाबा गेले. अजून तुम्हाला सांगेन, ज्या ठिकाणी भगवान बाबाच्या अंगातलं रक्त सांडलं होतं तिथं तुळशी उगवल्या आणि त्याच्यानंतर.
तुळशी उगवल्या.